नमस्कार मंडळी, कोकण हार्टेड गर्ल म्हणून ओळखली जाणारी तसेच बिग बॉस फेम अंकिता वालावलकर आणि तिचा पती कुणाल भगत यांनी एक पोस्ट शेअर करून चाहत्यांना नुकतीच एक आनंदाची बातमी दिली आहे. अंकिता आणि कुणालने दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर एक गुड न्यूज दिली आहे. अंकिता आणि तिचा पती कुणाल यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. अंकिता आणि कुणालने स्वतःचे एक प्रोडक्शन हाऊस सुरू केलं आहे. मूड I studio असं त्या स्टुडिओचं नाव आहे. अंकिताने लिहिलंय की, प्रत्येक त्या मोठ्या स्वप्नांना लागतो शुभारंभाचा तो क्षण आणि तो क्षण आम्हाला मिळतोय. आज दसऱ्याच्या मंगल मुहूर्तावर मी आणि कुणाल स्वतःचं प्रोडक्शन हाऊस सुरू करत आहोत. दोन क्रिएटिव्ह डोकी एकत्र आली की भन्नाट काहीतरी घडणार हे नक्की, असं म्हणत अंकिताने प्रोडक्शन हाऊसची माहिती सर्वांनाच दिली आहे. या प्रोडक्शन हाऊसमध्ये अंकिता आणि कुणाल हे नवीन गाणी तसेच शॉर्ट फिल्म्स असं काहीतरी प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येतील. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर अंकिता आणि कुणालने ही बातमी चाहत्यांसोबत शेअर केली आहे.